Ahmednagar जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील करंजी येथील श्री नवनाथ माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयात इयत्ता 10वी 12वीत प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांकाने उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा विद्यालयाच्या वतीने सत्कार करण्यात आला. करंजी येथील श्री नवनाथ माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयात इयत्ता 12वी कला शाखेत प्रथम क्रमांक प्रतीक्षा घोरपडे, द्वितीय क्रमांक प्रतीक्षा चव्हाण तर तृतीय क्रमांक स्वप्नाली शिंदे हिचा आला असून इयत्ता 12वी विज्ञान शाखेत प्रथम क्रमांक मानसी अकोलकर, द्वितीय क्रमांक प्राची क्षेत्रे, तृतीय क्रमांक पायल जरे हिचा आला आहे. तर इयत्ता 10वीत प्रथम क्रमांक शिवम वाघ, द्वितीय क्रमांक नयन वारे, तृतीय क्रमांक स्नेहा अकोलकर यांचा आला असून या विद्यालयातून प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांकाने उत्तीर्ण झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचे श्री नवनाथ माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयाचे प्राचार्य संजय म्हस्के सर, पर्यवेक्षक सुरेंद्र पेटकर सर, स्वप्नील लवांडे सर यांच्या वतीने सत्कार करण्यात आला. तर विद्यालयातून इयत्ता 10वीत तृतीय क्रमांक आलेली स्नेहा अकोलकर हिने आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत.
मी स्नेहा संदीप अकोलकर, इयत्ता 5वी ते 10वीपर्यंत श्री नवनाथ विद्यालय करंजी या विद्यालयात शिक्षण घेतले. कालच 10वीचा निकाल लागला. त्यामध्ये मी या विद्यालयात तृतीय क्रमांक मिळवून 92.40% गुण प्राप्त केले. यामध्ये मला 5वी ते 10वीपर्यंत शिकवणाऱ्या सगळ्या शिक्षकांचा तसेच माजी प्राचार्य अकोलकर DV sir, विद्यमान प्राचार्य म्हस्के सर तसेच उपक्रमशील शिक्षक श्री लवांडे सर यांचा मोलाचा वाटा आहे. इयत्ता 9वी आणि 10वीपासून आमच्या शाळेमध्ये विविध उपक्रम राबवले गेले. आम्हाला मोठ्या अधिकाऱ्यांचे मार्गदर्शन मिळाले. त्यामुळे आम्हाला आत्मविश्वास निर्माण झाला. यापुढेही मी अशीच यश संपादन करेल याची मला खात्री आहे. धन्यवाद.
तसेच विद्यालयाचा निकाल चांगला लागल्यामुळे संदीप अकोलकर यांनी शिक्षकांचे आभार मानले आहेत.
नमस्कार, मी संदीप अकोलकर. काल जो इयत्ता 10वीचा निकाल लागला त्याच्यामध्ये श्री नवनाथ विद्यालय करंजी या विद्यालयाचा 98% निकाल लागलेला आहे आणि त्याच्यामध्ये माझी मुलगी कुमारी स्नेहा संदीप अकोलकर ही तृतीय क्रमांकाने पास झाली. तिला 92.40% मार्क्स मिळाले. या तिच्या यशामध्ये प्रामुख्याने तिला 5वी ते 10वीपर्यंतचे जे शिक्षक लाभले या शिक्षकांचा मोलाचं मार्गदर्शन त्याच्यामध्ये महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर 9वी आणि 10वीमध्ये असताना आपल्या शाळेचे जे उपक्रमशील शिक्षक आहेत स्वप्नील लवांडे सर यांचं मोलाचं मार्गदर्शन तिला लाभलेलं आहे. त्यांनी या शाळेमध्ये वेगवेगळे उपक्रम राबवले. त्याच्यामध्ये फिरती प्रयोगशाळा, त्यानंतर उच्चपदस्थ असे जे क्लास 1 ऑफिसर आहेत ते या ठिकाणी मार्गदर्शन करण्यासाठी बोलावले आणि त्यांचं अनमोल असं मार्गदर्शन विद्यार्थ्यांना त्यांच्या माध्यमातून लाभलेलं आहे. आणि या मार्गदर्शनामुळेच हे विद्यार्थी जे आहेत ते यश संपादन करू शकले. तर सर्व 10वी आणि 12वीचे जे नवनाथ विद्यालयाचे विद्यार्थी आहेत ज्यांनी यश संपादन केलं त्या सर्व विद्यार्थ्यांचे मी हार्दिक अभिनंदन करतो. तसेच या शाळेचे प्राचार्य, सर्व शिक्षक वृंद, विशेषतः स्वप्नील लवंडे सर यांचं विशेष या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो.
तर श्री नवनाथ माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयाचे प्राचार्य संजय म्हस्के सर यांनी NTV news मराठीशी बोलताना आपल्या भावना व्यक्त केल्या.
Ahmednagar जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाज या गुणवंत व अग्रगण्य संस्थेची श्री नवनाथ विद्यालय करंजी या विद्यालयाचा नुकताच 10वी आणि 12वीचा निकाल लागलेला आहे. इयत्ता 12वी सायन्सचा निकाल 97.27% आहे. इयत्ता 12वी आर्ट्सचा निकाल 90% आहे, तर इयत्ता 10वीचा निकाल 98.1% आहे. या विद्यालयामध्ये दरवर्षी याप्रमाणे निकालाची परंपरा चांगली आहे. या विद्यालयामधील शिक्षक अनेक उपक्रम या ठिकाणी राबवतात. गुणवंत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी स्कॉलर बॅच, त्याचप्रमाणे जाते तासिकेंचे नियोजन या ठिकाणी केलं जातं. हा जो ग्रामीण भाग आहे, या ग्रामीण भागामध्ये सर्व सुविधा निर्माण करण्याचा संस्था आणि विद्यालय नेहमीच प्रयत्न करत असतं. यामध्ये या विद्यालयामध्ये संस्थेच्या माध्यमातून या ठिकाणी लांबउडी, उंचउडी, कबड्डी, व्हॉलीबॉल, खो खो, बास्केटबॉल, बुद्धिबळ, कॅरम आणि टेबल टेनिस, त्याचप्रमाणे सुसज्ज अशी व्यायामशाळा, इंडोर आणि आउटडोअर या दोन्ही प्रकारच्या गेमच्या सर्व सुविधा या ठिकाणी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. त्याचप्रमाणे संस्थेने या ठिकाणी 24 पैकी 24 वर्ग आता इंटरॅक्टिव्ह पॅनलचे केलेले आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांना सर्व जागतिक ज्ञान आता या चार भिंतीच्या आतमध्ये पाहायला मिळेल, अभ्यासायला मिळेल आणि त्यामुळे CET असेल, नीट असेल, 12वीच्या परीक्षा असतील, त्यासाठी विद्यार्थी या ठिकाणी चांगल्या प्रकारची तयारी करू शकतील. हा जो ग्रामीण भाग आहे, या ग्रामीण भागामध्ये शिक्षण आणि सिंचन याशिवाय कुठलाही पर्याय नाही आणि म्हणून या ठिकाणच्या पालकांची सातत्याने मागणी आहे की या करंजी विद्यालयामध्ये नर्सिंग कॉलेजची सुरुवात करावी की जेणेकरून या ठिकाणची ज्या विद्यार्थिनी आहेत, विद्यार्थी आहेत, यांना चांगल्या प्रकारचं ट्रेनिंग मिळेल आणि ते स्वतःच्या पायावर उभे राहू शकतील. खरं पाहायला गेलं तर या ठिकाणी सिनियर कॉलेजचा प्रस्ताव होता, परंतु काही अडीअडचणीमुळे तो प्रस्ताव या ठिकाणी करता आलेला नाही आणि म्हणून या ठिकाणी पालकांची इच्छा आहे की आता या ठिकाणी नर्सिंग कॉलेजची सुरुवात करावी. आणि हे जे विद्यालय आहे हे सर्वसामान्य बहुजन समाजाचं आहे. या विद्यालय या संस्थेचे अध्यक्ष आदरणीय राहदरे साहेब, उपाध्यक्ष डॉक्टर विवेकजी भापकर साहेब, सह सेक्रेटरी आदरणीय आठरे पाटील, त्याचप्रमाणे सहसचिव जयंतरावजी वाघ साहेब आणि खजिनदार आदरणीय म्हसे मॅडम, या सर्व संस्थाचालकांचं या विद्यालयावरती बारीक लक्ष असतं. आणि म्हणून या परिसराचे जे भाग्यविधाते आहेत ते म्हणजे ॲडव्होकेट विश्वासरावजी आठरे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली खऱ्या अर्थाने हे विद्यालय चालतं आणि याची वाटचाल चांगल्या प्रकारची राहील. या विद्यालयाला पाथर्डी तालुक्यामध्ये 1 नंबरचा दर्जा देऊन 1 लाखाचं बक्षीस या ठिकाणी गटशिक्षण अधिकाऱ्यांमार्फत घोषित केलेलं आहे की या ठिकाणची विद्यालयाची जी काही सुंदरता आहे, आकर्षकपणा आहे आणि म्हणून या ठिकाणी हे विद्यालय आता एक चांगल्या प्रकारचं नावारूपाला येऊन या ठिकाणच्या विद्यार्थ्यांसाठी भरघोस असं परिश्रम घेऊन सुसज्ज असं ग्रंथालय यावर्षी या विद्यालयाला चांगल्या प्रकारचं एक्साईट युवामधून 10 लाख रुपयाची तब्बल डिजिटल प्रयोगशाळा, विज्ञान प्रयोगशाळा मंजूर झालेली आहे आणि ती शाळा आपल्याला ऑगस्टपर्यंत वर्ग या ठिकाणी पूर्ण होईल. अशा प्रकारे या विद्यालयामध्ये गेल्या 7-8 महिन्यापासून सातत्याने 30 ते 40 लाख रुपयापर्यंतचा निधी पालकांकडून उपलब्ध करून या ठिकाणी या ग्रामस्थ जे आहेत करंजीचे यांचं शाळेला एक चांगल्या प्रकारचं सरपंच, उपसरपंच नसीमताई शेख या सगळ्या लोकांचं या विद्यालयाला अतिशय मोलाचं सहकार्य असतं, गावकऱ्यांचं सहकार्य असतं आणि म्हणूनच खऱ्या अर्थाने पालक, शिक्षक आणि ग्रामस्थ यांच्या एकजुटीने हे विद्यालय पुढं भविष्यामध्ये अधिकाधिक मोठं होईल, विस्तारित होईल अशी अपेक्षा व्यक्त.
यावेळी प्राध्यापक शरद वाणी, सुनीता आठरे madam, Mohini Akolkar madam, Shubhangi Nagpure madam, Ashwini Pandharpote madam, विद्यार्थिनींचे पालक संदीप अकोलकर, मुरडे मामा, रामनाथ शिंदे, भाऊसाहेब अकोलकर, गणेश तनपुरे यांच्यासह पालक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांची उपस्थिती होती. प्रतिनिधी Bhivsen Temkar, NTV news Marathi, Pathardi, Ahmednagar.